नमस्कार, मी वैशाली, वैशाली रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे pavbhaji. सर्वात आधी आपण पाहणार आहोत पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या. इथे मी फ्लावर घेतलेला आहे, मटार, गाजर आणि बटाटे. आता आपण या घेतलेल्या सर्व भाज्या कुकरमध्ये घालून घेणार आहोत. आपल्या भाज्या पाण्यामध्ये बुडतील इतकंच पाणी घ्यायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही. त्याचबरोबर चवीपुरतं थोडंसं मीठ. इथे मी गॅस लावून त्यावर कुकर ठेवून घेतलेला आहे. हाय फ्लेमवर कुकर आपला गरम करून घ्यायचा आणि मीडियम फ्लेमवर त्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. pavbhaji म्हटलं की pavbhaji मसाला आलाच. आता आपण पाहणार आहोत pavbhaji मसाला कसा करायचा. इथे मी काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत, तेजपत्ता घेतलेला आहे, लवंग, चक्रफूल, मसाला वेलची, दालचिनी, जिरं, बडीशेप आणि धणे. इथे मी एक साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे. आता या पॅनमध्ये आपण घेतलेले सर्व मसाले गरम करून घेणार आहोत. आपले सर्व मसाले छान भाजून झालेले आहेत. आता यामध्ये थोडीशी हळद, हिंग पावडर, आमचूर पावडर, काळं मीठ, थोडंसं साधं मीठ. आता मी हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घेणार आहे. इथे आपले सर्व मसाले मिक्सरला छान बारीक करून झालेले आहे. आपला pavbhaji मसाला देखील तयार आहे. इथे आपल्या कुकरलाही 5 शिट्या करून झालेल्या आहेत. ह्या स्मॅशरच्या साहाय्याने आपल्या सर्व भाज्या छान स्मॅश करून घ्यायच्या. इथे आपली सर्व भाजी छान स्मॅश करून झालेली आहे. आता आपण पाहणार आहोत भाजीच्या फोडणीसाठी लागणारं साहित्य. मी इथे बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, टोमॅटो देखील घेतलेला आहे. कांद्यापेक्षा टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. शिमला मिरची देखील बारीक चिरून घेतलेली आहे.
पावभाजी मसाला, अद्रक लसूण पेस्ट, बटर, हळद, लाल तिखट, तिखट आणि एक मोठ्या साईज टोमॅटोची प्युरी. फोडणीसाठी मी एक साईडला कढई गरम करून त्यामध्ये तेल देखील घालून घेतलेलं आहे. तेल घालून घ्यायचं आणि मग त्यामध्ये बटर देखील घालून घ्यायचं. आता सर्वात आधी यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेणार आहोत. आपला कांदा थोडा परतून झाला, शिमला मिरची देखील घालून घ्यायची. शिमला मिरची आणि कांदा छान फ्राय करून घ्यायचे. कंटिन्यू हलवत बसायचं नाही, आपण गॅसची फ्लेम हाय करायची आणि हे थोडं फ्राय होऊन द्यायचं. इथे आपली शिमला मिरची आणि कांदा छान फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण अद्रक लसूणची जी पेस्ट घेतली होती ती सर्व घालून घेणार आहोत. इथे आपली अद्रक लसूण पेस्ट देखील छान फ्राय करून झालेली आहे. हळद, लाल मिरची पावडर, तिखट, त्याचबरोबर आपण केलेला पावभाजी मसाला. इथे आपले मसाले जे आहेत ते छान मिक्स देखील करून झालेले आहेत. जी स्मॅश करून घेतलेली भाजी आहे ती ॲड करून घेणार आहोत. आपण कुकर लावताना भाज्या पाण्यामध्ये बुडतील इतकंच पाणी घातलं होतं, त्यामुळे आपली स्मॅश केलेली भाजी देखील घट्ट आहे, अजिबात पातळ नाही. इथे आपली भाजी छान मिक्स करून झालेली आहे. मी भाजीच्या कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून तेही यामध्ये ॲड करून घेत आहे.
तुम्हाला यापेक्षा जरी पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही आणखीन पाणी ॲड करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं. पाहू शकता इथे आपल्या भाजीला छान उकळी देखील आलेली आहे आणि आपली भाजी शिजून तयार आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि ती छान मिक्स देखील करून घ्यायची. इथे आपली पावभाजीची भाजी करून तयार आहे. भाजी एक साईडला ठेवून तवाही छान गरम करून घ्यायचा. तवा गरम करून झाल्यावर त्यावर मी बटर लावून घेतलेला आहे. पाव देखील गरम करून घेत आहे. इथे आपली pavbhaji खाण्यासाठी तयार आहे. त्याचबरोबर गरम केलेला पाव आपली pavbhaji खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही नेहमीच आपल्या रेसिपी पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.